सांगलीत 21 मे रोजी काँग्रेसची तिरंगा रॅली. ऑपरेशन सिंदूर फत्ते केलेल्या सैनिकांच्या शौर्याला सलाम व अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्यांप्रती सांगलीत काँग्रेसची सद्भावना. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ऑपरेशन सिंदूरमध्ये अतिरेक्यांच्या हल्ल्यात बलिदान दिल्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी 21 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सांगलीत मार्केट यार्ड समोरच्या हुतात्मा स्मारकापासून महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत तिरंगा रॅली काढण्याचा निर्णय काँग्रेस भवनात माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत व ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी doctor Jitesh Kadam, Sandeep Jadhav, advocate R. R. Patil, Ashok Singh Rajput, Sadashiv Khade, Suresh Patil, Dadasaheb Dhere, Ravi Patil, Suresh Mohite, Bipin Kadam, Sunny Dhotre, Altaf Pendhari, Ayazbhai Naikwadi, Wasim Rohile, Annasaheb Kore, Anil Mohite, Maulali Vantamore, Paigambar Shaikh, Arun Palsule, Mayur Patil, Pramod Suryavanshi, Taufiq Shikalgar, Rajendra Shinde, Babasaheb Kodak, Rahul Gaikwad, Jaydeep Bhosale, Ajay Pawar, Mahesh Patil, Chaitanya Patil, advocate Asif Jamadar, Prashant Ahivale, Mahadev Patil, Rahul Thote, Ayub Nishandar, Shivaji Mohite, Rajendra Kamble, Ashish Chaudhari, Suresh Gaikwad व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्वागत नंदकुमार शेळके यांनी केले व आभार सांगली शहर दक्षिण विभागचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी केले.